काम आलंय बरं का.
पटेल साहेब नमस्कार.
नमस्कार.
संपली निवडणूक, आता नगरसेवक म्हणून निवड निवड पण झाली, आता कामाला सुरुवात करायची का कोणता मुहूर्त पाहणार?
मुहूर्ताची वाट न बघता आमचं साहेबांबरोबर बरेच दिवस संभाषण चालू होतं का आपल्या प्रवाहाचे जे पोल आहेत हे खूपच असे वाकडे तिकडे झाले आहेत, काय वाकले आहेत, काय केबल्स आहेत, त्यांचा प्रॉब्लेम्स आहे.
कोणते पोल साहेब?
आपले एम एस सी बीचे पोल्स.
म्हणजे हे जे बाजूला दिसतात ते
हां, तर माझी त्यांना विनंती होती की एकदा माझ्यासोबत सर्वेला चला आणि मला एक एस्टिमेट द्यावा का आपण काय करू, प्रभागातले जेवढे एम एस सी बीचे पोल आहेत ते नवीन टाकू आणि एक आर्मर्ड केबल टाकू, म्हणजे काहीतरी थोडंसं वेगळं काहीतरी. हे तारांचं काय होतं कुठंतरी
आर्मर्ड केबल म्हणजे काय सांगता का?
आर्मर्ड केबल म्हणजे तुम्हाला आता इथं दाखवण्यासाठी इथं कुठं दिसत नाही आहे, एक केबल आहे ती माझ्यापेक्षा चांग चांगलं तुम्हाला साहेब सांगतील. तर त्यानुसार आपण आता काम चालू केलं.
चल साहेब, क- कशा पद्धतीने आता पटेल साहेबांनी आपल्याला माहिती दिली किंवा काय त्यांचं म्हणणं काय येतंय?
त्यांचं असं आहे, म्हणजे साहेबांचा मला बऱ्याचदा फोन आला आहे की आपल्या प्रभागामध्ये जिथे जिथे ओव्हरहेड आहेत, म्हणजे तार वगैरे जे असतात, तार लोंबलेले आहेत किंवा समजा ओढून घेतले तरी ते बऱ्याचदा खाली वगैरे येतं किंवा काय होतं, त्या केसमध्ये तारांच्या जागी आर्मर्ड केबल, आर्मर्ड केबल म्हणजे काय की बाबा तिन्ही फेज जे असतात त्याला कव्हरिंग असतं, म्हणजे त्याला धोका तारांपेक्षा त्याचा धोका कमी होऊन जातो ती केबल टाकल्यानंतर. तर आणि त्या केबलचं वजन थोडं जास्त असल्यामुळे जिथे जिथे लांब स्पॅन आहे तिथे मधात नवीन पोल टाकणे, जुने जे खराब झालेले पोल आहेत ते पोल बदलणे वगैरे, असं सगळं आमचा आता सर्वे चाललेला आहे. त्याचे एक अंदाजपत्र साहेबांना देणार आहे आम्ही, मग तिथून पुढे त्याला प्रोसेस करणार.
जर का साहेबांनी आज तुम्हाला किंवा एक येणाऱ्या दोन तीन दिवसात अंदाजपत्रक म्हणजे आपलं जेवढं एस्टिमेट आहे तसं दिलं तर साधारणतः किती कालावधीमध्ये हे काम पूर्ण करणार?
हां हां आता कसं याचं एस्टिमेट घेऊन आम्ही दादांकडे मागणी करणार, आमदार साहेबांकडे, का सदर अशा असं आमच्याकडं प्रॉब्लेम्स आहेत आणि बऱ्याच वर्षापासून आहे, लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देऊन हे कामं पूर्णच न्यावं. माझ्या अंदाजे एक साधारणतः एक सहा महिन्याच्या आत आपला करायचा प्रयत्न आहे.
साधारणतः सर्वात पहिलं काम आपण पोलचं करणार.
हो,
हे काम कोणी सांगितलं आपल्याला किंवा काय,
ही नाही सांगितलं कोणी नाही, ही संकल्पना आहे आपल्या मनातली, त्यानुसार आपण वचनामाच होतच आपल्या, त्यानुसार आपण आता सर्वे चालू केला आजपासून.
म्हणजे वचननाम्यातच होतं? अच्छा, धन्यवाद साहेब, आपल्याला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.